नमस्कार, न्यूज 24 Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पिसेवाडी ते मोळवण पायी दिंडी सोहळा व लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम. पाहूयात सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी श्री क्षेत्र पिसेवाडी, तालुका गंगाखेड येथून श्री क्षेत्र अग्निसंत माधवबाबा संस्थान मोळवण येथे पायी दिंडी निघाली होती. या पायीवारीत वारकऱ्यासह महिला वारकऱ्यांची संख्या लक्षणीय आढळून आली. या दिंडी सोहळ्यात श्री रामकिशन पंडित मुंडे, सदानंद प्रल्हाद मुरकुटे, लक्ष्मण मारुती मुरकुटे, अंकुश रामराव मुरकुटे, हनुमंत माधवराव मुंडे, पिंपळदरीचे सर्व ग्रामस्थ, गंगाधर माणिक मुंडे मुरकुटे, तुकाराम कातकडे आदी भक्तांनी अन्नदानाची व्यवस्था केली होती. तर दिनांक 7 ऑगस्ट 2025 गुरुवार रोजी सकाळी 6 वाजता लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रमास सुरुवात होईल व 4 ते 6 महाप्रसाद होईल. रात्री 9 ते 11 हरिभक्त परायण विनायक महाराज गुट्टे गुरुजींचे कीर्तन होईल, अशी माहिती आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे पिंपळदरीकर यांनी दिली आहे. तरी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व पुढे शेअर करा व दररोज नवनवीन घटना घडामोडी पहा. आपल्या परिसरातील, आपल्या आजूबाजूच्या व अखंड महाराष्ट्रातील घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.